सगळा तोटाच, विकायला गेलो <coughs> तर तोट्यातच. भाजी घ्यायला जरी गेलो ना तुम्हाला भाव करता येत नाही, ते जे म्हणतील आपलं ते पैसे, कारण पिंड नाही तो. आता काय काय व्यवहार करायला माता मावळ तर लय भारी. <coughs> आळंदीत अशी घटना घडली, आमच्या दरवाजात चटाईवाला आला, चटाई विकणारे, त्याने किंमत सांगितली बाराशे रुपये चटाईची. आणि आई, आमची आई नेमकी आळंदीत आलेली होती. मग बाराशे रुपये सांगितले तर मग मी खाली होतो, म्हणलं किती सांगावं गड्या आता. मग मूल पोराला म्हणलं अक्काला बोलून आणा बरं. अक्का आली आमची, त्याने सांगितले बाराशे रुपये. आणि आमच्या अक्काने आमच्या आईने किती सांगितले असतील? दोनशे रुपये. <laughs> मी तिला म्हणलं अरे अक्का एवढा बी अन्याय नको ना, बाराशे कुठं दोनशे कुठं. पण हे महिला मंडळ माहिती असतं. आमची आई म्हणून मला म्हणले महाराज तुम्ही तुमच्या आतमध्ये जा, मी बरोबर चटई घेते म्हणे. मी आतमध्ये गेलो, अर्धा तास सौदा चालला आणि अडीचशेवर फायनल झाला. मी विचार केला म्हणलं काय अवघड आहे आता, आमच्यासारखे म्हणून म्हणून किती म्हणले असते, त्यानंतर बाराशे सांगितले तर सात आठशे रुपये हजार पर्यंत तरी आपला. परंतु जसं त्याचा पिंड असतो, काय काय लोकांना व्यवहार जमत नाहीत आणि काय काय लोकांना त्याच्यात काय असतं, यश असतं. आपल्याला जे जमत आपण ते केलं पाहिजे. विठ्ठल हो, म्हणून अत्यंत महत्वाची <coughs> गोष्ट आहे. आता गोपाळ कंटाळे बरं का, आता आता गोपाळ वळवळ करायला लागले आता <laughs> आता थोडं बिनसायच्या मागे काम आता गोपाळानं झाला थोडं राहिलं आता. हा. यशोदा मैयाने सांगितलं कृष्णा अरे तू घरी राहू नको, पूर्वीची शाळा होती गायाच्या मागे जाणं. कृष्ण परमात्म्या सर्व गोपाळांना हाक मारली आणि सांगितलं गोपाळांनो चला.
या रे तुम्ही गाई घेवोनी सारे
वा
या रे तुम्ही गाई घेवोनी सारे.
वा वा.
गोपाळ गेले. गाई गोपाळ यमुनेच्या तटी, गाई गोपाळ यमुनेच्या तटी, येती पाणी या मिळून जगजेठी, येती पाणी या मिळून जगजेठी, येती पाणी या मिळून जगजेठी.
गाई गोपाळ यमुनेचे तटी, गाई गोपाळ यमुनेचे तटी, येती पाणी मिळून जगजेठी, येती पाणी मिळून जगजेठी, येती पाणी मिळून जगजेठी.
चेंडू चौगुना खेळती वाळवंटी, चेंडू चौगुना खेळती वाळवंटी,
चेंडू चौगुणा खेळती वाळवंटी, चेंडू चौगुणा खेळती वाळवंटी.
चला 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 चला
चला चला चला चला चला चला.
ए गोपाळानो, चला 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 मनाती पाहू दृष्टी वो, चला चला मनाती पाहू दृष्टी वो, गाई गोपाळ यमुनेच्या तटी, गाई गोपाळ यमुनेच्या तटी, येती पाणी या मिळून जगजेठी, येती पाणी या मिळून जगजेठी, येती पाणी या मिळून जगजेठी.
गाई गोपाळ यमुनेचे तटी, गाई गोपाळ यमुनेचे तटी, येती पाणी मिळून जगजेठी, येती पाणी मिळून जगजेठी, येती पाणी मिळून जगजेठी.
गोपाळ वृंदावनात गेले आणि तिथे गेल्यानंतर परमात्म्याने गोड अशी मुरली वाजवली.
वृंदावनी वेणुकवनाचा माये वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माये वाजे,
वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे,
वृंदावनी वेणुकवनाचा माये वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माये वाजे,
वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे.
वेणू वाजे गोवर्धन गाजे, पसरोनी मयूर विराजे, मज पाहता भासती यादव राजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय.
वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे.
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू कवनाचा माय वाजे, वेणू कवनाचा माय वाजे, वेणू वाजे गोवर्धन गाजे, वेणू वाजे गोवर्धन गाजे, वाजे गोवर्धन गाजे. वेणू वेणू कवनाचा माय वाजे,
वेणुवाजे गोवर्धन गाजे, वेणुवाजे गोवर्धन गाजे, वेणुवाजे गोवर्धन
पसरोनी मयूर विराजे,
पसरोनी मयूर विराजे,
पाहता भासती यादव राजे,
पाहता हसती यादव राजे.
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू कवनाचा माय वाजे, कवनाचा माय वाजे, वाजे गोवर्धन गाजे, वेणू वाजे गोवर्धन गाजे, वेणू वाजे गोवर्धन परमात्म्याने गोड मुरली वाजवली आणि सगळे माणसं शांत झाले. ऊन पडलेलं होतं मरणाचं, त्याच्यामुळं सगळे माणसं कशी झाली? शांत झाली. त्या मुरलीची ताकद आहे. उन्हात सुद्धा माणूस कसा होतो? शांत.
भुलविले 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 वेणुनादे भुलविले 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 वेणुनादे वेणु वाजविला गोविंद वेणु वाजविला गोविंद भुलविले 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 हा भुलविले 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 वेणुनादे भुलविले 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 वेणुनादे वेणु वाजविला गोविंद वेणु वाजविला गोविंद.
या मुरलीने, मृदंगाने, टाळाने, विनाने माणूस कसा होतो? शांत होतो. आणि डीजे
ऐकोनी वेणूचा नाद.
बरे चांगली गोदावरी ताई मुंडे. वा वा वा, आता लईच गळून आठवा लागला गड्या आता. वा, बाबांचा चेहरा प्रसन्न आहे गड्या, पण या वयात वा, ही जुनी गळून तर फार गाजलेली होती. ऐकून वेणूचा नाद, वेणू वा. चला, आणि मुरलीने माणूस कसा होतो? शांत होतो. आणि डीजेनी, हा डीजे आता आपण शिवजयंती करत असाल, आता पाठीमागे आंबेडकरांची जयंती झाली, फार डीजे अतिरेक नका करू हो. आता नाशिक, आम्ही तर त्या दिवशी नाशिककडेच होतो, एका मुलाच्या नाकातोंडातून रक्त आलं आता चौदा तारखेला, तुम्ही बातमीत पाहिलं असेल. डीजेचा एवढा आवाज होता, नेमका आम्ही त्या मनमाडच्या आसपास होतो, म्हणजे किती अतिरेक आहे आवाजाचा. आणि काही काही म्हातारी माणसं त्याच्यापुढे नाचायला लागली. डीजेचा तो प्रकारच असा आहे, त्याने माणूस उन्मत्त होतो. म्हणून आपण शांत जर व्हायचं असेल तर आपण हे वीणा, टाळ, मृदंग, बासरी हे वाद्य ऐकले पाहिजे. म्हणून
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष.
वा, प्रमाणात आपल्याकडे कमीच नाही आज. <laughs> ब्रह्मरस आवड नाही, दुसऱ्याकडे द्या बरं या अर्थाचं.
आवडी
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून ही वाद्य कशी आहेत? मस्त आहेत. मान मानवाला कसं करतात? शांत करतात. नाथ महाराजांनी म्हणलंय मृदंग जाणावा गंभीर नादे. नाथ महाराजांची ओवी आहे बरं का. मृदंग कसा वाजवला पाहिजे, लावण्या मृदंग चित्ताळ घोष हे तर आपण आता सर्वांच्या परिचयाचा आहे. परंतु नाथ महाराजांची एक ओवी आहे. नाथ महाराज म्हणतात मृदंग वाजवणाऱ्याने मृदंग जाणावा गंभीर नादे. मृदंगाचा असा गंभीर नाद आला पाहिजे. हा, काय काय आता नुसते विठ्ठल विठ्ठलाला बी लाग्या आणून राहिले, गुळ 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 नुसती. हा, गात असताना कसं गायलं? मृदंग जाणावा गंभीर नादे, अं, गाणे जाणावे सुस्वर शब्दे, किंवा ओं ओंकार जाणावा सुस्वर शब्दे असं पद आलंय. गाता असताना आपण सुस्वर गायलं पाहिजे, मस्त गायलं पाहिजे.
शब्द चांगले निघाले पाहिजेत.
वा, शब्दालाही किंमत आहे आणि आणि स्वराला आहे.
शब्दाला महत्व आहे खरं. काही म्हणतात आता.
हा, काही म्हणू नये.
काय?
आणि स्वरालाही किंमत आहे, हा, आणि शब्दालाही काय आहे? किंमत आहे. असं म्हटलंय या कीर्तनात. इतके बारकावे आहेत. भोसरीकर माऊली म्हणायचे, एखाद्या वेळेस वेदाच्या रीचा म्हणणं सोपं आहे, त्याच्यापेक्षा अवघड आहे तुकोबाराच्या गाथेला चाली लावणं. आणि रस्व दीर्घ हे शब्द आपण काय केले पाहिजे? पाहिले पाहिजे. नाहीतर काय काही गायक असे आहेत त्यांचा आवाज त्यांना हलवायची गरज नाही पडत, आपोआपच आवाज हलत हलतच चालतो असतो. <laughs> त्यांना आवाज हलवायची गरजच पडत नाही. हो, म्हणून अत्यंत ही अशी श्रेष्ठ परंपरा आहे. आपले शब्द, आपले सूर, याला काय आहे, तसंच हे वाद्य जे आहेत त्यालाही महत्व आहे. म्हणून चला, परमात्म्याने गोड अशी मुरली वाजवली, सर्व गोपाळ शांत झाले. परमात्म्याने ही मुरली वाजवत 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 असताना काही अनेक प्रकारचे खेळ खेळले. कोणते कोणते खेळ खेळले?
खेळे काना खेळे काना खेळे काना यमुनेचे तटी, खेळे काना खेळे काना खेळे काना यमुनेचे तटी.
खेळे कान्हा यमुनेच्या तटी, बरोबर आहे, पण कोणते खेळ खेळे?
हा बाबा पोरा.
वा, हा खेळ वा
डाव मांडीला पोरा हो तू तू तू, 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 डाव मांडीला पोरा हो तू तू तू,
तू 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 तू.
तू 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 धाव मांडीला पोरा तू तू तू, धाव मांडीला पोरा तू तू तू, धाव मांडीला पोरा तू तू तू, धाव मांडीला पोरा तू तू तू.
खेळू लागलो सुरकबड्डी, खेळू लागलो सुरकबड्डी,
खेळू लागलो सुरकवडी, खेळू लागलो सुरकवडी.
हो, अशा भरपूर खेळ झाले. आणि मग गोपाळ कंटाळले. तुम्ही सुद्धा खेळ खेळले असं, जुने खेळ आहेत. एक झोंबी खेळ आहे. झोंबी माहिती आहे? झोंबी कसा आहे? झोंबी खेळ असा आहे, एकाने इकडून हात धरायचा आणि एकाने इकडून, आणि असं लोटायचं. याला काय म्हणतात? झोंबी. नाथ महाराजांचा काय आता शब्द आलाय, काय? झोंबी. दुसरा एक खेळ आहे पकवा. माहिती आहे तुम्हाला? तुम्ही खेळलेला आहात पण तुम्हाला लक्षात येणार. पकवा म्हणजे काय? एक हात घ्यायचा आपला, इकडे बगलेत घालायचा आणि असा मग आवाज येतो तो वेगवेगळ्या प्रकारचा. संगीताचे सात सूर सगळेच निघतात त्याला. तो अनेक असे अनेक प्रकारचे खेळ आहेत. सगळे खेळ गोपाळ खेळले आणि कृष्ण परमात्म्याला विनंती केली, कृष्णा कांदी भार पोटी भूक काय कीर्तनाचे, अरे बापरे, खेळायाचे सुख. हा, परमात्म्याने गोपाळांची विनंती ऐकली, सगळ्या गोपाळांना एकत्रित केलं आणि काला वाटा शुकाचार्य त्याचे वर्णन करतात. बिभ्रद्वेदं जठरपटय शृंग वेत्रेच कक्षे वामे पाणौ मश्रुं कोलं तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुरदो हासयन्नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति बुभुज यज्ञ भुग बाल केलेहि किंवा भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. गोपाल कृष्ण भगवान, गोपाल कृष्ण भगवान, गोपाल कृष्ण भगवान, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.